Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. चांदवड येथील विश्रामगृहाच्या बाहेर गणूर चौफुलीवरती चांदवड तालुक्यातील भुमिपुत्र डॉक्टर श्याम पगार यांनी कांदा प्रश्नी कृषी दिनापासनं म्हणजे एक जुलै ते चार जुलै पर्यंत अन्न त्याग आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनामध्ये मुख्य मागण्या पुढील प्रमाणे आहेत. स्थिर आयात निर्यात धोरण, क्विंटल चार हजार रुपयाखाली निर्यात शुल्क नसावं, क्विंटल पाच हजार वर टप्प्याटप्प्याने निर्यात बंद करायला हरकत नाही, क्विंटल सात हजार रुपयावर निर्यात बंदी करायला हरकत नाही, पण निर्यात बंद केल्यावरती वीस टक्क्यापेक्षा जास्त भाव खाली आल्यावरती निर्यात बंदी उठवली जावी. दरवर्षी महागाई निर्देशांक जसा वाढेल त्याप्रमाणे वरील आकडेवारी बदलत जावी. क्विंटल पंचवीसशे रुपये खाली भाव आल्यास व्यापाऱ्यांना देशांतर्गत दळणवळणासाठी वाहतुकीसाठी मनमाडवरनं मोफत रेल्वे सेवा द्यावी. वाहतुकीवरती लावण्यात येणारा कर बंद करून शेतकऱ्यांचा फायदा करावा. नाफेडनं विकत घेतलेला कांदा हा राज्यामध्ये अथवा दुसऱ्या राज्यामध्ये त्याच भावात विकून व्यापाऱ्यांशी स्पर्धा करून कांद्याच्या किमती पाडू नये. त्यांनी तो रेशनचा कांदा दुकानामध्ये कमी किमतीमध्ये गरीब ग्राहकांना द्यावा. भारतामधनं संपूर्ण उत्पादनाच्या फक्त दहा टक्के कांदा निर्यात होतो, त्यामुळे आवक जास्त झाली म्हणून अथवा उत्पादन वाढलं म्हणून भाव कमी होतो आणि हा गैरसमज आहे. निर्यात मोठ्या प्रमाणात वाढवून निर्यात वाढवून शेतकऱ्यांना हमीभाव दिला जाऊ शकतो. जर सरकारला कांद्याला योग्य हमीभाव द्यायला जमत नसेल तर जमिनी भाड्यानं घ्या. जमिनीच्या किमतीच्या फक्त साठ टक्के वार्षिक भाडं द्या. मजूर म्हणून आम्ही येतो, आम्हाला मजुरी द्या आदींसह असंख्य मागण्या आंदोलनाच्या प्रसंगी डॉक्टर श्याम पगार यांनी केल्या आहेत. या आंदोलनास तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांनी सोमवारचा आठवडे बाजार असल्यामुळे भेटी दिल्या आहेत आणि जाहीर पाठिंबा दिलाय.
आता जे अन्नत्याग उपोषण सुरुवात केली डॉक्टरांनी, डॉक्टर श्याम पगारांनी, त्यांनी खरा तर शेतकऱ्याचा अभ्यास केला, शेतकरी का माग आहे आणि त्यावर त्यांनी मागणी सुरुवात केली. मागणी सुरुवात केली, परंतु शेतकऱ्याच्या बाजूला कुठलाही केंद्र शासन नाही, राज्य शासन नाही, म्हणून त्यांनी अन्नत्याग उपोषण सुरुवात केली. याची दखल कोणी घ्यायला तयार नाही.
स्थानिक लेवलला तहसीलदार येत्या, प्रांतसाहेब येत्या, आम्ही सरकारला कळू, आम्ही वरती पाठवून देऊ, तुमची माहिती देऊ एवढंच म्हणता. परंतु ना केंद्र शासनाचे कोणी अधिकारी येत ना राज्य शासनाचे येत, पदाधिकारी नाही, आमदार नाही, खासदार नाही, यांचे लोकप्रतिनिधी तर दुखून पाहायला तयार नाही. शेतकऱ्याच्या बाबतीत कुठल्याच बाबतीत त्यांनी कधीच पाचही वर्षात कुठलीच दखल घेतली नाही. आता हे जे श्याम पगार उपोषणाला बसले उपोषणाला बसले आज चौथा दिवस आहे, त्यांच्यापर्यंत कोणी येऊ शकले नाही, कलेक्टर साहेब सुद्धा आले नाही. आता याचा अर्थ शेतकरी असं समजू शकतो का यांनी चेष्टा सुरुवात केली शेतकरी. असं जर होत असेल तर आम्ही शेतकरी रस्त्यावर उतरू, आंदोलन करू, नको ते भानगडी सुरू करू. ह्या गोष्टी जबाबदार सर्वस्व सरकार.
एक जुलै कृषी दिनापासून आपण कांदा क्रांती आंदोलन हाती घेतलं आहे. कांदा क्रांती आंदोलनाअंतर्गत आज चौथा दिवस आहे, आपण अन्नत्याग केलेला आहे. तर पर्टिक्युलरली हे कांदा क्रांती आंदोलन हे स शेतकऱ्यांना हमीभाव मिळवून देण्यासाठीचं एक आंदोलन आहे. बऱ्याच वेळा शेतकऱ्या कांदा उत्पादक शेतकरी जे आहेत त्यांना स्थिर आयात निर्यात धोरण नसल्यामुळे खूप समस्या निर्माण होतात. तर आयात निर्यात धोरण हे स्थिर असायला हवं. मला असं म्हणायचं आहे की अडीच हजार प्रति क्विंटल हा हमीभाव हा शेतकऱ्यांना मिळालाच पाहिजे, कारण त्याच्यासाठी जी लागत आहे ही जवळजवळ दोन ते अडीच हजार प्रति क्विंटलच्या आसपास होत असते. मला असं म्हणायचं आहे की चार हजार प्रति क्विंटलच्या खाली जर तुम्ही निर्यात शुल्क लावायलाच नाही पाहिजे. हां ठीक आहे, पाच हजार प्रति क्विंटलच्या वरती तुम्ही निर्यात हळूहळू टप्प्याटप्प्याने बंद केली तर ती पण आम्हाला चालणार आहे, पण आणि सात हजाराच्या वरती तुम्ही पूर्ण निर्यात बंद करा. पण जेव्हा निर्यात बंद केली जाते आणि भाव अचानक खूप पडतात ते तसं व्हायला नको. आमची अशी इच्छा आहे की वीस टक्क्यांनी जर समजा भाव पडले निर्यात बंद केल्यानंतर तर तुम्ही पुन्हा ते निर्यात बंदी उठवली पाहिजे. मित्रांनो, मला असं म्हणायचं की चार चार महिने तुम्ही निर्यात बंदी करतात, कांद्याचं पीकच चार महिन्याचं आहे. आमचं बाळ तुम्ही जन्माला नाही आलं तर तुम्ही त्याला मारून टाकतात, त्याचा भाव मारून टाकतात, हे योग्य नाही आहे. तर मला असं म्हणायचं आहे की कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी हे स्थिर आयात निर्यात धोरण जर झालं तर नुसतं फक्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नाही फायदा होणार आहे, तर ग्राहकांनाही त्याचा फायदा होणार आहे. बऱ्याच वेळा असं ग्राहकांच्या नावाने असं केलं जातं की ग्राहकांना फ्री ग्राहकांना कमी दरामध्ये मिळत नाही, कमी दरात मिळत नाही. आमचं असं म्हणणं आहे की तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही रेशनच्या दुकानामध्ये कांदा द्या, जेणेकरून त्यांना गरिबांना पण तो कांदा मिळेल. जो एखादा श्रीमंत व्यक्ती आहे त्याला तुम्ही कांदा त्याच दरामध्ये घ्यायला लावतात जो एखाद्या गरीबाला घ्यावा लागतो. तर हे धोरण आम्हाला असं पटत नाही आहे. त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांच्या खिशामध्ये पैसे जात नाही, शेतकऱ्यांची हाल अपेष्टा होतात, शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न होत नाही, त्यांची शिक्षण व्यवस्थित होत नाही, त्यांच्या घरदारं जी आज मला असं म्हणायचं आहे की आमच्या इथे कांदा हे आम्ही ॲक्च्युली सोनं पिकवतो, तरी खूप डिमांड आहे, नुसतं भारतात नाही तर जगामध्ये त्याला डिमांड आहे आणि अशा सोन्याला तुम्ही लोखंडाचा पण भाव देत नाही. तर मला असं म्हणायचं आहे की जर तुम्हाला जर कांदा उत्पादक शेतकरी जगवायचा असेल तर शासनाने या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. मला जर मला तुम्हाला एक प्रामाणिकपणे विचारायचं आहे दादा, जमिनी लोकांच्या आज जे बाजारभाव किंमत आहे ती वीस लाख रुपये प्रति एकर आहे, पंधरा ते वीस लाख रुपये प्रति एकर प्रमाणे असते. शासनाची वेगळी असते, बाजारभावाची वेगळी असते. पण जर समजा तेवढे पैसे जर आम्ही आमच्या एक एकराचे जर बँकेत ठेवले तर आम्हाला काही न करता, घाम न काढता आमच्या शेतकऱ्याला दीड लाख रुपये सात ते आठ टक्क्याने मिळणार आहे. मग जेव्हा तो स्वतः हिंमत करतो, जेव्हा तिथे शेती करतो, मग असं जर असेल तर त्या शेतकऱ्याला जर न्याय मिळायचा असेल तर त्याला कमीत कमी त्या एकरामागे दोन लाखाच्या वरती किंमत तर मिळालीच पाहिजे. आमच्यासारख्या तालुक्यामध्ये आमच्याकडे एकच पीक होतं आणि ह्या एक पिकाला जर भाव नाही मिळाला, ह्या एक पिकाला जर योग्य भाव नाही मिळाला तर आमचं पूर्ण वर्ष त्याच्यामध्ये निघून जातं. त्यामुळे ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की जी तालुके आहे, पर्टिक्युलरली चांदवड तालुका असेल, देवळा आतला काही भाग असेल, नांदगाव तालुका असेल, ही जी तालुके आहे ही पूर्णपणे कांद्यावरती डिपेंड असणारी तालुके आहे. आणि मग म्हणून जर मला असं म्हणायचं की इतर जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये फरक आहे. मला असं म्हणायचं की सगळ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पण तर नक्की न्याय मिळालाच पाहिजे, पण पर्टिक्युलरली जे आमच्या क्षेत्रातले जे लोक आहेत त्यांना अधिक न्याय मिळाला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे, कारण आम्ही एकाच पिकावरती डिपेंड असतो. मला असं म्हणायचं आहे की जर समजा सरकारला हे नसेल जमत द्यायला तर मग सरकार इतर व्यवसाय करतं, बँका चालवतं, बाकी तुम्ही पेट्रोल पंप चालवतात, बाकी सगळ्या गोष्टी करतात, तुम्ही शेती पण करून बघा. आमच्या जमिनी तुम्ही भाड्याने घ्या, त्या तुम्ही सात टक्क्याच्या दराने तुम्ही आम्हाला दरवार्षिक समजा आमचा वीस लाख आहे तर तुम्हाला आम्ही सव्वा दीड लाख रुपये तुम्ही आम्हाला द्या. आम्ही वाटलं तर स्वतः आमचे लोक मजुरी करतील, त्यांना मजुरी द्या. आणि तुम्हाला काय फुकट किमतीमध्ये हमी भाव, फुकट किमतीमध्ये जर लोकांना द्यायचा असेल माल तर द्या ना, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. पण आमच्या कष्टाचा घेऊन आणि तुम्ही नंतर इतरांना ते देताय ते चुकीचं आहे. तुम्ही आम्हाला रेशन दुकानदार बनवून टाकलेलं आहे फुकटचं, हे असं नको व्हायला. पर्टिक्युलरली कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये हे महत्त्वाचं आहे. आणि जोपर्यंत हे होणार नाही, जोपर्यंत आमच्या लोकांच्या खिशामध्ये पैसे येणार नाही, आपण म्हणतो भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि या सत्तर टक्के लोकांच्या खिशामध्ये जर पैसा नसेल तर ते कसं चालेल? या सत्तर टक्के लोकांच्या खिशामध्ये पैसा हा आलाच पाहिजे आणि त्याच्यासाठी त्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळालाच पाहिजे. आणि आमच्या या नाशिक जिल्ह्याचा किंवा तालुक्याचा विचार जर करायला गेलो तर त्याच्यासाठी तुम्हाला कांद्याला हमी भाव हा दिलाच पाहिजे. तुम्ही बाकीच्या सगळ्या ज्या आम्हाला गोष्टी देतात त्याच्यापेक्षा, म्हणजे बाकी सवलती देतात, बाकी योजना आणतात, त्यापेक्षा जर केवळ आमच्या शेतमालाला हमी भाव दिला तर मला असं वाटतं की तुम्हाला बाकीच्या ठिकाणी खर्च करायची गरज पडणार नाही, असं आमचं प्रामाणिक मत आहे. पण असं असताना सुद्धा आमच्या एवढा विषय महत्त्वाचे असताना सुद्धा शासनाकडनं योग्य ती त्याची दखल घेतली गेलेली नाही आहे. तर शासनाने याची योग्य दखल घ्यावी. आमचा ह्या गोष्टीचा जो आमचा आंदोलनाचा जो पर्पज आहे तो कुठलाही प्रपोगंडा करण्याचा नाही आहे, तर शासनाला याच्याविषयी सेन्सिटाईज करणं हा आमचा एकमेव उद्देश आहे. तर शासनाने याच्याविषयी लवकरात लवकर सेन्सिटाईज व्हावं आणि योग्य तो शेतकऱ्यांच्या हिताने मार्ग काढावा. तो मार्ग केवळ शे शासनासाठीच शेतकऱ्यांसाठीच नाही तर शासनाला सुद्धा शासनाने आपल्यासाठी काहीतरी चांगलं काम केलं म्हणून लोक सुद्धा त्यांच्याकडे चांगल्या अपेक्षाने आम्ही बघतो आहोत. तर आमचा हा हेतू आहे कोणी याच्यामध्ये राजकारण करू नये. आमच्या मागण्या आम्ही शासनापुढे मांडत आहोत आणि त्या मागण्यांचा यथोचित त्यांनी समजून आम्हाला असं वाटतं की योग्य न्याय द्यावा असं आम्हाला वाटतं. आणि असं जर असेल तर आम्ही त्या शासनाबरोबर पण उभे राहू.
आज तुमचा उपोषणाचा चौथा दिवस, तुम्हाला प्रशासनाने क- काही तुमच्याकडे कोणी आलं होतं का?
बरोबर. नाही नाही नक्कीच प्रशासनाची तहसीलदार साहेब आले होते, पी आय साहेब आले होते, त्यांनी आम्हाला ती मागे घेण्याची पण मागणी केलेली आहे. पण आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला अजून असं वाटतंय की अजूनही शासन तेवढं सेन्सिटाईज नाही झालेलं आहे. तर त्यांना सेन्सिटाईज करण्यासाठी, त्यांना ती गोष्ट त्याच्याविषयी आमच्या प्रश्नांविषयी सहानुभूती कुठेतरी निर्माण व्हावी शासनाला, हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आम्हाला माहिती आहे यामध्ये केंद्र शासन आहे, बाकी राज्य शासन आहे, हे सर्व आहे, हे आम्हाला याची कल्पना आहे, नाही असं नाही. पण आमच्या विषयाचं कुठेतरी आमच्या प्रश्नांना वाचा फुटली जावी यासाठी हा प्रयत्न.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.